श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार चैत्र अष्टमीचे 26 प्रभावी तोडगे. 1. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जा आणि 9 कमळाची फुले अर्पण करा. त्यानंतर देवीची पूजा करा आणि 9 फुलांपैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. 2. जर ग्रह अशुभ स्थितीत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री घराच्या दोन्ही मुख्य दरवाजावर शुद्ध तुपाचे दिवे लावावेत आणि या प्रत्येक दिव्यात एक लवंग टाकावी. ग्रहदोष दूर करण्यासाठी देवीची प्रार्थना करा. यामुळे ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात आणि जीवनात आनंद टिकून राहतो. 3. ज्या कुटुंबात अनेकदा वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी तिथीला दुर्गा चालिसाचे पाठ करावे. हे उपाय तुम्ही घरी करू शकत नसाल तर तुम्ही देवी मंदिरातही करू शकता. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी व्रत ठेवा. यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाहीत. 4. जर एखाद्याचे नशीब खराब होत असेल तर अष्टमी किंवा नवमी तिथीला विवाहित ब्राह्मण स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिला लग्नाचेच म्हणजे सौभाग्याचे साहित्य भेट द्यावे. सौभाग्याच्या साहित्यात सेंदूर, मेहंदी आणि लाल बांगड्या असाव्यात. या उपायाने माता प्रसन्न होते आणि सौभाग्य अबाधित राहते. 5. जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दिवस येत असतील म्हणजेच त्याला प्रत्येक कामात अपयश येत असेल तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला आपल्या इच्छेनुसार अन्न, धान्य, कपडे, भांडी, बूट, चप्पल इत्यादी गरिबांना दान करा. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर मंदिरात धान्य कोठारात दान करा. 6. कन्येपूजेसाठी मुलींना बोलावताना लक्षात ठेवा की त्यांचे वय फक्त 2 ते 10 वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ 9 असावी. कन्येपूजेच्या दिवशी मुलींना बोलावले जात नाही. कन्यापूजनेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे असाही शास्त्रात उल्लेख आहे. कन्येपूजेच्या वेळी बटूक ही बोलावले पाहिजे, म्हणजे मुलगा बटूक रूपात मुलींसोबत असावा आणि त्याचीही पूजा करून खाऊ घालायला हवा. 8.
मुलींची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवणेही महत्त्वाचे मानले जाते. अशा स्थितीत कन्यापूजा सुरू करण्यापूर्वी सर्व मुली आणि मुलांना घराच्या पूर्व दिशेला बसवावे. 9. अष्टमी आणि नवमी या 2 दिवसात जास्त वेळ झोपणे टाळावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसाल तर लवकर स्नान करून पूजा करावी. 10. महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. या दिवशी जांभळा किंवा जांभळा रंग परिधान करणे शुभ असते. हा रंग माता सिद्धिदात्रीला प्रिय आहे. यामुळे या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. 11. माता महागौरी आणि सिद्धिदात्री यांची पूर्ण शरीर आणि मनाने पूजा करावी. दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशती पूर्ण भक्तिभावाने पाठ करा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असले पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नका. 12. अष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी हवन पूजा अवश्य करावी. त्याशिवाय नवरात्रीचे पूजाविधी अपूर्ण मानले जातात. हवन करताना हवनाचे साहित्य हवनाच्या बाहेर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. 13. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी मुलीची पूजा करून तिला निरोप देऊनच उपवास सोडावा. यामुळे माता राणीचा आशीर्वाद मिळतो. 14. नवमीच्या दिवशी कोणतेही नवीन कार्य करण्यास मनाई आहे. मान्यतेनुसार नवमी ही रिक्त तिथी आहे. याचा अर्थ या दिवशी केलेले कार्य सफल होत नाही. 15. नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी हलवा, पुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा. 16. तुमच्या कुटुंबाला कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा उच्चार करताना 5 फुललेले गुलाब 1.5 मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून नदीत सोडा. 17. जर तुम्हाला जीवनात आरोग्य मिळवायचे असेल, तुमचे जीवन सुखी पाहायचे असेल तर चैत्र नवरात्रीत तुम्ही भगवान विष्णूचे मत्स्यरूप अवश्य पहा. तसेच 2 माशांच्या जोडीचे चित्र लावावे. 18. जर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर आज 5 पांढऱ्या कवड्या घेऊन त्या लाल कपड्यात बांधून देवी मातेच्या मंदिरात अर्पण करा आणि देवी मातेची विधिवत पूजा करा. पूजेनंतर ते लाल कापड उचला आणि सोबत घरी आणा आणि तिजोरीत ठेवा.
19. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर पिवळ्या कवडी आणि हर सिंगार मुळाचा रोली, अक्षत, फूल, धूप, दीप लावून पूजा करा आणि त्या रोलीचा धागा तुम्ही घाला किंवा जवळ ठेवा. 20. जर तुम्हाला तुमचे तेज टिकवायचे असेल किंवा समाजात तुमचा प्रभाव टिकवायचा असेल तर केळीच्या झाडाच्या मुळास रोली, तांदूळ, फुले आणि पाणी अर्पण करा आणि नवमीच्या दिवशी केळीच्या झाडाची थोडीशी मुळी घरात ठेवा. 21. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाशी संबंधित यशस्वीतेची खात्री करायची असेल तर आज स्नान वगैरे केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून मा दुर्गेची उदबत्ती इत्यादीने यथायोग्य पूजा करावी आणि पूजेच्या वेळी एक नारळ द्यावा. त्यावर लाल रंगाचा धागा 7 वेळा गुंडाळून मातेला अर्पण करावे. 22. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, व्यवसायात, घरात, खेळात, राजकारणात किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमचा विजय निश्चित करायचा असेल तर कणिक गुळाच्या पाण्याने भिजवून नदीत सोडा. असे केल्याने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. 23. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल आणि तुमचा आनंद वाढवायचा असेल तर कमळगठ्ठा बारीक करून पांढरी बर्फी देसी तुपात मिसळून 21 नैवेद्य दाखवा. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन खूप आनंदी होईल. 24. जर तुम्हाला तुमच्या जीवनात धनसंपत्ती मिळवायची असेल तर आजच दुर्गा देवीच्या या मंत्राचा जप करा. मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अपार संपत्ती मिळेल. 25. जर तुम्हाला चांगले आरोग्य मिळवायचे असेल तर मा दुर्गेला एक कापूर आणि 6 लवंगा अर्पण करा. तसेच देवी दुर्गा मंत्राचा 11 वेळा जप करा. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम असा मंत्र आहे. 26. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी कठोर परिश्रम करत असाल, परंतु तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळत नसेल, चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला पुष्प अर्पण केल्यानंतर या मंत्राचा 11 वेळा जप करा. मंत्र आहे, या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेणे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसेच 2 कापूर आणि 12 लवंगा मातेला अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.